विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव दिग्रस शहरात प्रथमच सोयी सुविधेसह बी ए, बी कॉम, बी एस सी करिता विद्यानिकेतन महिला महाविद्यालय दिग्रस. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. बी एस सी, बी ए व बी कॉमच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, दिग्रस. अधिक माहितीकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, दिग्रस. मोबाईल क्रमांक पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे चार जून रोजी मिरवणूक व आतिषबाजीला परवानगी नाही. लोकशाहीचा कौल सर्वांनी स्वीकारा, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या सूचना. मंगळवार दिनांक चार जून रोजी यवतमाळ वाशिम लोकसभेची मतमोजणीचा निकाल लागणार आहे. अशा वेळी नागरिकांनी, राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तथा कार्यकर्त्यांनी लोकशाहीचा कौल स्वीकारावा. कोणीही आपसी मतभेद करू नये, जल्लोष करताना हुल्लडबाजी करू नये, विना परवाना मिरवणुका काढू नये, कुठेही आतिषबाजी करू नये. याकरिता दिग्रस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी सूचना दिली आहे.
नमस्कार. अ, पोलीस स्टेशन दिग्रसतर्फे सर्व दिग्रसवासियांना आवाहन करण्यात येत आहे की येणाऱ्या चार तारखेला लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची मतमोजणी होऊन संपूर्ण देशाचा निकाल जाहीर होईल. आपण सर्व सजग आणि जागृत मतदार आणि जागरूक ना नागरिक या नात्याने आपल्याला जो निकाल लागेल त्या निकालाच्या स्वीकार करून कोणीही मतदान आम्हाला केले नाही किंवा विरोधी पक्षाला केले म्हणून अति उत्साहात जल्लोष करणे, आतिषबाजी करणे, नारेबाजी करणे, विना परवाना वाद्य वाजवणे, मिरवणुका काढणे याला प्रतिबंध केलेला आहे. तसेच माननीय जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी यवतमाळ यांचा जमावबंदी आदेश कलम सदोतीस एक तीन महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये संपूर्ण जिल्ह्यामध्ये लागू आहे. त्यामुळे या आदेशाचं पालन सर्व नागरिकांनी तंतोतंत करणे गरजेचं आहे आणि मतदान व निकाल या या कारणावरून आपसी मतभेद समोर येऊन कोणीही कोणाशी वाद घालू नये, तंटा घालू नये. एकमेकांच्या पदाधिकारी, कार्यकर्ते एकमेकांच्या घरासमोर जाऊन, त्यांच्या कार्यालयासमोर जाऊन आतिषबाजी करणे, किंकाळ्या फोडणे, आक्षेपार्ह नारे किंवा आक्षेपार्ह विधान करणे इत्यादी गोष्टी सर्वांनी टाळाव्यात असं पोलीस स्टेशनतर्फे आवाहन करण्यात येते. जर असं केल्यास त्यांच्यावर प्र प्रचलित कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात येईल. आम्ही आम्हाला एक्स्ट्रा फोर्स बंदोबस्तही आलेला आहे आणि आम्ही त्याप्रमाणे संपूर्ण दिग्रस तालुक्यामध्ये बंदोबस्त सुद्धा डिप्लॉय करीत आहोत. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.